नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मागील आठवड्यात खडकवासला धरणातून मुठा नदीत सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे सिंहगड रस्त्यावरील एकता नगरी भागातील विठ्ठलवाडी, निंबजनगर भागात पूरस्थिती उद्भवली होती. या पुरामुळे जवळपास दीडशेहून अधिक घरांमध्ये पाणी घुसले होते. या भागात पुन्हा पूरस्थिती उद्भवू नये यासाठी तातडीनं पूर संरक्षक मजबूत भिंत बांधणे सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिले. तसेच निळ्या पूर रेषेतील नागरिकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यासाठी जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, जलसंपदा विभाग यांनी समन्वयाने तज्ज्ञांच्या सल्ल्याने एक आराखडा तयार करावा असे आदेशही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने वर्षा येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी पुणे जिल्हाधिकारी यांना हे निर्देश दिले. मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंग तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. एकता नगर, सिंहगड या ठिकाणी निळ्या पूर रेषेत सुमारे तीन लाख घरे असून ती अनेक वर्षांपासून आहेत अशी माहिती पालिका आयुक्तांनी दिली आहे. या ठिकाणी एफ एस आय मिळत नसल्याने विकासक पुनर्विकासासाठी पुढे येत नाहीत असे त्यांनी निदर्शनास आणले. मुख्यमंत्र्यांनी यावर या ठिकाणी विशेष दर्जा देऊन पुनर्विकासाचे काम करावे तसेच तसा आराखडा तयार करावा असे निर्देशही त्यांनी दिले आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.